माझं इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव आलेलं आहे. मी ज्यावेळेस पेपर द्यायला जात होती, मी एकटी जायची वणीला, त्यावेळेस मला अनिल अलंकार सावरकर दादा आणि योगेश गोखरे दादा हे मिळाले. त्यांनी मला विचारलं, कुठची आहे, काय आहे, काय करते. त्यांनी ते बोलले मला की म्हणजे तू ट्राय वगैरे नाही केली का, तुझ्या रेकॉर्डमध्ये नाव येऊ शकते. तर त्यांना मी बोलली की माझी इच्छा आहे बा. तर त्यांनी मला बोलावलं, माझी हाईट मोजली आणि माझं रेकॉर्डमध्ये नाव आलं. जे काही आज मी इथे आहे, आज त्यांच्यामुळेच आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लहान आहे, हिची हाईट कमी आहे, हिचं रेकॉर्डमध्ये नाव यायला पाहिजे. मग त्यांनी मला बोलवलं. मग आम्ही एक म्हणजे प्लॅन केला की बाबा हिचं कसं हिला समोर न्यायचं म्हणून. मग आम्ही सर्च केलं इकडे तिकडे, तर आम्हाला इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डचं माहिती भेटली. मग आम्ही तिथे अप्रोच केलं. पहिले तिची हाईट मोजली, मग अप्रोच केलं. तिची हाईट निघाली 2 फूट 3 इंच. 2 फूट 3 इंच तिची हाईट आहे. आणि मग आम्ही इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये पूर्ण जितके काही डॉक्युमेंटेशन होते ते सबमिट केले आणि त्यांनी मग इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव तिथं रेकॉर्ड केलं आणि तिला सर्टिफाईड केलं की ती smallest woman in the world ही ज्ञानेश्वरी दुनेदार आहे म्हणून त्यांनी सर्टिफाईड केलं, मेडल दिलं. ती 21 वर्षाची आहे आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की वर्ल्डमध्ये ती अगर असं आपण पकडलं की लिव्हिंगमध्ये ती वर्ल्डमध्ये नाही का सेकंड येते आणि इंडियामध्ये पण सेकंड येते तशी तर लिव्हिंगमध्ये, पण इंटरनॅशनल बुक्स ऑफ रेकॉर्डनं तिला वर्ल्ड स्मॉलेस्ट वुमन म्हणून एक सर्टिफाईड करून टाकलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.